अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संपूर्ण भारतामध्ये मकर संक्रांत हा जो सण आहे तर तो 14 जानेवारीला जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणून देखील ओळखला जातो. वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांत 2025मध्ये मंगळवारी म्हणजेच आजच्या दिवशी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी 9:03 वाजता मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व आहे आणि याचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी 9:03 पासून ते सायंकाळी 5:46 पर्यंत आहे. आणि या शुभ मुहूर्तावरती गंगा स्नान करून जो कोणी दान करतो त्याला त्याचे चांगले फळ प्राप्त होत असते. सूर्याचे मकर संक्रमण बाल व कर्णावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तसेच संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातामध्ये तिने गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने ती कुमारी असून बसलेल्या अवस्थेमध्ये आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल हातात घेतले आहे. पायस भक्षण करीत असून जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. संक्रांत कालावधी हा 8 तास 42 मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. प्रत्येक महिला संक्रांतीच्या दिवशी नवीन साडी जी आहे तर ती खरेदी करत असते किंवा काही महिला ज्या आहेत तर त्या अगोदरच्या ज्या काही साड्या असतात त्या देखील नेसत असतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या नेसत असतो, शास्त्रानुसार बघा या 3 रंगाच्या ज्या साड्या ज्या आहेत ना तर त्या चुकूनही संक्रांतीला घालायच्या नाहीत. हे खूप अशुभ मानले जाते. आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून कळत न कळत अशा ज्या काही चुका आहेत ना तर त्या होत असतात आणि नंतर त्याचे जे काही परिणाम आहेत ते आपल्यालाच भोगावे लागतात. कारण कोणत्या आहेत त्या 3 साड्या आपण याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. अशा साड्या घातल्यामुळे आपल्याला नेहमीच अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. तर संक्रांतीच्या पवित्र दिवशी चुकूनही या 3 साड्या आहेत त्या घालू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो आणि रात्र जी आहे तर ती मोठी असते. परंतु मकर संक्रांती झाल्यानंतर दिवस जो आहे तर तो हळूहळू तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र जी आहे तर ती छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवांचे दर्शन याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे खूप पुण्यकारक मानले जाते.
तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळत असते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दिवसाचे धार्मिक महत्त्व म्हणजेच या दिवशी स्वर्गाचे द्वार जे आहे तर ते उघडले जातात असे मानले जाते. भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दान देतात आणि गंगासारख्या नद्यांमध्ये जाऊन पवित्र स्नान देखील करत असतात, ज्यांना मोक्ष मिळत असते असे देखील म्हटले जाते. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की भीष्म पितामहांनी मुक्ती मिळवण्यासाठी उत्तरायणाच्या दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडणे निवडले होते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय केले पाहिजे तर बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणे खूप शुभ मानले जाते आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, तुळशीची पाने, तीळ टाकून स्नान केले पाहिजे. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवांना जल अर्पण करावे. त्यामध्ये कुंकू, तांदूळ, तीळ आणि एखादं फूल मिसळायचं आहे आणि सूर्यदेवांच्या मंत्राचा ओम सूर्याय नमः म्हणत तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. लाल फूल, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य तुम्ही देवाला अर्पण करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्याने आरोग्य आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. या दिवशी हळदी कुंकवाला देखील विशेष असे महत्त्व आहे आणि हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरी देखील चालेल. त्यामुळे स्त्रियांना असा प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसायला नाही पाहिजे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला बघा असं वेगवेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे, कारण प्रत्येक रंग जो आहे तर तो तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही काही सकारात्मक रंग जे आहेत तर ते अत्यंत शुभदायक लहरी जे आहेत ना तर त्या प्रदान करत असतात. तर काही रंग जे असतात ते अशुभ मानले जातात आणि ते नकारात्मकचे प्रतीक देखील मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये काही 4-5 जे रंग आहेत तर ते आपल्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. अशा साड्या आपण संक्रांतीच्या दिवशी घालायच्या असतात. मात्र काही साड्या संक्रांतीच्या दिवशी चुकूनसुद्धा महिलांनी नेसायच्या नसतात. त्यांना मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे बघा, शुभ रंगाच्या साड्या म्हणजे नेमक्या कोणत्या आणि त्या कोणत्या घातल्या पाहिजेत, शुभ साड्या कोणत्या आहेत त्या घालाव्यात म्हणजे घातल्या पाहिजेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला जो रंग येतो तर तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा अतिशय शांतता प्रदान करणारा रंग असून हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही घालू शकता. हिरवा रंग जो आहे तर तो बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो. बुद्धीचा कारक असलेला हिरवा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा क्षेत्रात देखील यश मिळवून देत असतो. हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक मानला जातो. सर्वसाधारणपणे हिरवा रंग आवडणारे माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात, मनाप्रमाणे वागणारे असतात आणि आपल्याच तंद्रीमध्ये, आपल्याच मनामध्ये ते राहणारे असतात.
तरीही बुद्धीप्रमाणे ते ज्ञानी असतात. शास्त्रात देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिले गेलेले आहे. शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक मानले जाते. जशी हिरवी साडी व हिरव्या रंगाच्या बांगड्यांचा चुडा. त्यानंतर दुसरा जो रंग आहे तर तो म्हणजे लाल. लाल रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानला जातो. हा रंग आपल्याला उत्साह आणि सौभाग्य, उमंग, धैर्य आणि सुखी जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग हा तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील प्रतिनिधित्व करत असतो. तसेच देवी लक्ष्मीला देखील लाल रंग जो आहे तर तो अत्यंत प्रिय आहे. देवी लक्ष्मी लाल वस्त्र परिधान करत असते. लाल कमळावरती ती विराजमान असते. रामभक्त हनुमानांना देखील लाल रंग व शेंदुरी रंग जो आहे तर तो अत्यंत प्रिय आहे. याच कारणामुळे रामभक्त हनुमान जे आहेत त्यांना आपण शेंदूर अर्पण करत असतो. देवी दुर्गाच्या मंदिरामध्ये जेव्हा आपण जात असतो तेव्हा तिथे देखील आपल्याला लाल रंगाचा जास्तीत जास्त वापर जो आहे तर तो पाहायला मिळत असतो. तसेच सुवासिनींच्या कुंकवाचा रंग देखील लाल असतो. लाल रंग हा अत्यंत पवित्र समजला जाणारा रंग आहे. लाल रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. प्रेमाचा रंग बहुतेक बघा महिलांना फारसा आवडतो, परंतु लाल रंग आपल्याला सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करत असतो व उष्णता देखील तो निर्माण करत असतो. आयुष्यामधील प्रगतीशी संबंधित लाल रंग अत्यंत पवित्र असतो. संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची साडी तसेच लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही अवश्य परिधान करू शकता. या मॅचिंगच्या काळामध्ये खूप गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मॅचिंग करता येतात. भारताच्या शाश्वत सनातन पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा जो रंग अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करत असतो. त्यामुळे तुम्ही लाल रंग जो आहे तर तो संक्रांतीच्या दिवशी नक्कीच परिधान करू शकता आणि हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. त्यानंतर तिसरा जो शुभ रंग आहे तर तो म्हणजे गुलाबी, राणी कलर. हा रंग जो आहे तर तो प्रत्येक महिलेकडे असतोच, कारण महिलांचा अत्यंत आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंगाची साडी ही प्रत्येक महिलांना आवडतच असते. असे मानले जाते की प्रत्येक महिलेकडे तिच्याकडे तिच्या कपाटामध्ये गुलाबी रंगाची साडी एकापेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतात. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. प्रेमाची भावना या रंगामध्ये नम्रपणा दर्शवितो. गुलाबी रंग हा जो आहे तर तो स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग आनंदाचे प्रतीक. हा बघा, गुलाबी रंग पाहिल्यानंतर समस्या नसलेलं आयुष्य जाणवतं. तसेच आयुष्यामध्ये शांती, समृद्धी आणि आनंद देखील येतो. गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही आपल्याला जाणवत नाही. आपला सतत जोडीदार कोणतरी आहे असं वाटत राहतं. लोक सांगतात की गुलाबी रंग नेहमी तुम्ही कलाकार किंवा सृजनशील आहात असा भास जो आहे तर तो करून देत असतो. त्यानंतर बघा, चौथा जो शुभ रंग आहे तर तो म्हणजे केसरी रंग. असे म्हटले जाते की भगवा रंग, केसरी रंग जो आहे तर तो त्याग, शौर्य, आणि पवित्रता यांची सेवा जो आहे तर तो यांचा प्रतीक मानला जातो. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकीच एक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचा रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहे. या सूर्योदय आणि सूर्यास्ताचा ही रंग देखील जो आहे तर तो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देत असतो. म्हणजेच केसरी रंग देखील अत्यंत शुभ रंग आहे. तर आपणाला बघा माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. कोणत्याही देवांच्या कार्यामध्ये किंवा शुभ कार्यामध्ये देखील आपण काळा रंग जो आहे तर तो वापरत नाही. परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या सणाला आपण या दिवशी काळा रंग जो आहे, काळी साडी जी आहे तर ती परिधान करू शकतो. यावर्षी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. त्यानंतर पाचवा जो रंग आहे तर तो रंग म्हणजे पिवळा रंग. जर बघा आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग धारण केला तर आपल्याला भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग जो आहे तर तो अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होण्यास मजबूत होते. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग हा अहिंसा, प्रेम आणि ज्ञानाचं प्रतीक जो आहे तो तो मानला जातो. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकतेचे देखील दर्शन आपल्याला घडवत असतो. विशेषतः हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप शुभ परिणाम पाहायला मिळतात. परंतु संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असल्यामुळे तो रंग तुम्हाला पिवळा रंग जो आहे तर तो तुम्हाला या संक्रांतीला परिधान करता येणार नाही. त्यानंतर जे काही राहिलेले रंग जे आहेत त्यामध्ये आकाशी असेल, निळा असेल, जांभळा असेल तर इत्यादी रंगाच्या साड्या ज्या आहेत ना तर त्या तुम्ही नेसू शकता. पिवळ्या रंगाची साडी आपल्याला फक्त या मकर संक्रांतीला नेसायची नाही. तर त्यामध्ये जो महत्त्वाचा रंग आहे तो तो पिवळ्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी बघा तुम्हाला अजिबातही नेसायची नाही. किंवा मग एखाद्या अगदी लाल रंगाची साडी असेल किंवा मग त्याच्यावरती पिवळ्या रंगाच्या जरी छटा असतील अशी साडी देखील तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी जी आहे तर ती अजिबात घालायची नाही. त्यानंतर दुसरी साडी जी आहे पिवळा रंग सोडून तुम्ही इतर साडी घालू शकता. साडीवरती पिवळा ब्लाऊज जर मॅचिंग होत असेल तुमच्या तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा ब्लाऊज देखील या दिवशी घालायचा नाही, कारण मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत आणि पिवळ्या रंगाची डिझाईन्स असेल तर अशी साडी तुम्ही अजिबात घालू शकता. परंतु पिवळ्या कलरचे जर त्याच्यावरती छटा असतील, फुलं असतील तर अशी साडी तुम्ही अजिबात घालू नका. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा तुमच्या मासिक धर्मामध्ये जर ती साडी तुम्ही वापरलेली असेल तर अशी साडी तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी चुकूनसुद्धा वापरायची नाही आहे.
त्यानंतर तिसरी जी साडी आहे ती संक्रांतीला घातली नाही पाहिजे, ती म्हणजे बघा एखादं सूतक असेल तर अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी वगैरे ड्रेस वापरलेला असेल तर हे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी पूजनाच्या दिवशी सुवासिनी महिलांनी अजिबात वापरायची नसते. त्यानंतर चौथी जी साडी आहे ती म्हणजे एखाद्या मृत व्यक्तीची साडी किंवा कपडे सुद्धा तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात सुवासिनी महिलांनी वापरायची नसते. मग ते कितीही भारी असतील, तुम्हाला आवडणारे असतील तरी सुवासिनी महिलांनी या साड्या ज्या आहेत ना तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करू नये. महिलांनी बघा सफेद म्हणजेच पांढरा रंग जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला परिधान करायचा नाही, कारण पांढरा रंग हा जो आहे तर तो विधवा महिला वापरत असतात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सुवासिनींचा हा सण असल्यामुळे तुम्हाला पांढऱ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही. तसेच पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज देखील तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी चुकूनसुद्धा परिधान करायचा नाही. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपल्याला परिधान करायचा नाही. पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील तुम्हाला परिधान करायच्या नाही. टिकली देखील तुम्हाला पिवळी मॅचिंग अशी लावायची नाही. मकर संक्रांतीला तुम्हाला हे सर्व नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. प्रत्येक स्त्रिया ज्या आहेत ना तर ह्या बांगड्या भरतच असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश आवर्जून होतच असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना अत्यंत महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सर्व स्त्रिया सुंदर अशा काठपदराच्या साड्या नेसत असतात आणि ओवसायला जात असतात, हळदी कुंकू करत असतात, तिळगुळ देत असतात. आणि त्यामुळे आपल्याला हातामध्ये बघा 2 ते 3 का होईना बांगड्या ज्या आहेत ना तर त्या, आणि त्या बांगड्या ज्या आहेत ना त्या घालताना तुम्हाला काचेच्याच घालायच्या आहेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुद्ध आणि सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे असं देखील म्हटलं जातं की हिरव्या रंगाच्या बांगड्या नेसल्यामुळे घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते आणि त्यांच्या पतीचे आयुष्य जे आहे तर ते वाढत असते. तर सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखाचा चुडा जो आहे तर तो भरत असतात. त्यांना ह्या मकर संक्रांतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या हातामध्ये लाखेचा चुडा घालण्याचा प्रयत्न करावा आणि तो जास्त वेळ टिकत नाही, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपण एखादा तरी लाखेचा चुडा जो आहे तर तो अवश्य तुमच्या हातामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.